नमस्ते. अंधारांना भेटणारा, आशेचा किरण देणारा हा दीप हा कायम करत राहणार. मी मान्यवरांना विनंती की छत्रपती शिवाजी महाराज की साठी कायम अग्रेसर राहिले आहेत ते महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री, मराठी भाषा मंत्री व
कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय आयरे साहेब, सन्माननीय बाबूशेठ बाब, सन्माननीय सुदेशजी मयेकर, नारायणजी कुराडे, कामगार विभागाचे आमचे सर्व सन्माननीय अधिकारी, व्यासपीठावर देखील सन्मानानं ज्यांना बसवलं ते आमचे सर्व लाभार्थी आणि हजारोंच्या संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी सर्वप्रथम आपल्या सगळ्यांच्या वतीनं आमच्या कामगार आयुक्तांचं मनापासून कौतुक करतो की कामगार विभागाच्या योजना या सर्वसामान्य लोकांपर्यंत कशा पोहोचवायच्या असतात हे जर कुठं बघायचं असेल तर त्यांनी घेतलेला आजचा हा कार्यक्रम आहे. मागच्या चार पाच दिवसामध्ये अनेक समज गैरसमज निर्माण झाले. पालकमंत्र्यांनी हा कार्यक्रम थांबवला असं देखील काही मंडळींनी सांगितलं. अनेक महिला भगिनी मला भेटायला आल्या आणि मला त्यांनी सांगितलं की हा कार्यक्रम तुम्ही का थांबवला? तर हा मी कार्यक्रम थांबवला नव्हता, तर या कार्यक्रमामध्ये होणारा भ्रष्टाचार थांबवला होता. आणि तो भ्रष्टाचार काय होता, आजही जरी असं कोणी केलं असेल तर हात वर करून मला सांगायला हरकत नाही, पण आम्ही तुम्हाला ज्या योजनेमार्फत या सगळ्या गोष्टी देतो त्याच्यामध्ये आजचा गृहोपयोगी संच जो आहे तो जवळजवळ सुमारे दहा हजार रुपयाचा आहे. याच्यातनं अनेक गोष्टी आपल्याला मिळणार आहेत, अनेक योजना आपल्याला मिळणार आहेत. पण मला परवा कोणीतरी सांगितलं आहे साहेब की या योजना राबवत असताना हा गृहोपयोगी भांड्याचा संच माझ्या महिला भगिनींना किंवा आमच्या सगळ्या मंडळींना देत असताना पाचशे रुपये फॉर्म भरण्यासाठी आणि हा दहा हजार रुपयाचा संच देण्यासाठी पंधराशे रुपये घेतात अशी बातमी माझ्या कानावर आल्यानंतरच मी हा कार्यक्रम थांबवला आणि मी आयरे साहेबांना सांगितलं की अशा पद्धतीचं काम जर कोणी केलं असेल तर त्याच्यावर पोलीस कारवाई झाली पाहिजे आणि असं करणारा जो आहे तो जेलमध्ये गेला पाहिजे, हे तुमच्यासाठी मी सांगितलं. त्याच्यामध्ये माझा स्वार्थ काहीच नव्हता आणि म्हणून मी हा दोन तीन दिवस कार्यक्रम थांबवला होता. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं अशा लोकांना मला स्पष्ट पद्धतीचा इशारा द्यायचा आहे की अशा पद्धतीची एखाद्या महिला भगिनीकडनं एखाद्या पुरुषाकडनं जर तक्रार दाखल झाली तर त्याच्यावर शंभर टक्के पोलीस कारवाई करण्याचा निर्णय माझ्यासारख्या पालकमंत्र्याने घेतलेला आहे. ज्या महिला भगिनी अतिशय सर्वसामान्य कुटुंबातनं काम करतात, त्यांचा उदरनिर्वाह कुटुंबाचा करतात, आमची पुरुष मंडळी कुठेतरी कामाला जाऊन स्वतःची रोजीरोटी कमवतात, अशा लोकांच्या पैशावर डल्ला मारण्याचं काम जर कोण करत असेल तर त्यांना शिक्षा झाली पाहिजे. ही भूमिका प्रामाणिकपणाची आपला सगळ्यांचा एक कुटुंबातला पालकमंत्री म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याची आहे. ते योग्य केलं की अयोग्य केलं? जर तुमचे पैसे तुम्हालाच मिळाले पाहिजेत हा माझा उद्देश असेल तर ते चांगलं आहे की वाईट आहे? मग अशी काही लोक गैरसमज पसरवणारी असतात की पालकमंत्र्यांना कार्यक्रम थांबवला, त्यांना कुठं काय माहिती आहे? त्यांना फक्त पैसे कमवणं माहिती आहे. त्यांना लोकांच्या भावनेला हात घालून आपला चरितार्थ तुमच्या पैशावर कसा चालवायचा एवढंच काही लोकांना माहिती आहे. पण आज मला समाधान आहे की खऱ्या अर्थानं माझ्या महिला भगिनी, माझा पुरुष वर्ग ज्या कष्टानं आपापल्या क्षेत्रामध्ये काम करतो त्यांच्या कामाची पोचपावती त्यांच्याकडनं एकही रुपया न घेता आम्हाला देता आली, याचं फार मोठं समाधान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि म्हणूनच तुम्हाला या ठिकाणी आज बोलवलं. कारण शेवटी हे सरकारचं काम आहे, सरकारच्या ह्या योजना आहे. आणि ही योजना अशी एक योजना आहे की मूल जन्माला आल्यानंतर देखील तुम्हाला पैसे उपलब्ध करून देते आणि तुमच्या कुटुंबामध्ये एखादी दुर्दैवी घटना घडल्यानंतर देखील तुम्हाला पैसे देते. अशी महाराष्ट्र शासनाची एकमेव एकमेव जी योजना कुठली आहे ती कामगार विभागाची आहे. आणि म्हणून मला आपल्याला देखील एक विनंती करायची आहे की अशी लोक जेव्हा पैसे घेऊन काहीतरी देतो म्हणून सांगायला येतात तर तुम्ही देखील सतर्क राहिलं पाहिजे. तुम्ही देखील ह्या योजना समजून घेतल्या पाहिजेत. फक्त मला काहीतरी शासनामार्फत मिळतंय हे मिळवायला तिथं जाण्यापेक्षा ही योजना कशासाठी काढलेली आहे, ही योजना का कार्यरत आहे, याचं नक्की बेनिफिट आपल्याला काय मिळणार आहे, त्याचा फायदा काय आपल्याला मिळणार आहे, या सगळ्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत. आपण कोकणामध्ये राहणारे, विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राहणारे सगळी लोक हे समोरच्यावर पटकन विश्वास टाकतो आणि निष्पाप मनानं टाकतो. एखाद्या माणसानं जर सांगितलं की मला एक हजार रुपये द्या, मला एक हजार रुपये दिल्यानंतर मी तुम्हाला दहा हजार रुपयाची भांडी देतो, आपण तात्काळ आपल्या कष्टाचे एक हजार रुपये काढून त्याला देतो, परंतु ते द्यायची आवश्यकता नाही. हे जे काही तुमच्या समोर शासनानं ठेवलेलं आहे हे मोफत तुम्हाला द्यायचा निर्णय घेतलेला आहे, याचा एकही रुपया कोणी देऊ नये हे सांगण्यासाठी खऱ्या अर्थानं आज या कार्यक्रमाला मी आलो. आणि असं जर कोण करत असेल तर त्याच्या नावासकट, त्याच्या नंबर सकट आपण सगळ्यांनी मिळून मला सांगण्याची गरज आहे. काल परवाचाच एक जिल्ह्यामध्ये आज मोबाईल आहे, त्या मोबाईलमध्ये जाऊन आपल्याला काही भरलं की आपल्याला ते पंधराशे रुपये मिळणार आहे. असं असताना आपण समोरच्यावर विश्वास टाकून आपल्याला दरवर्षी